नाशिकरोड येथील अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. नाशिक रोड कदम लॉन्स येथे झालेल्या कार्यक्रमास फाउंडेशनचे अध्यक्ष ज्योती जॉर्ज गवळी, उपाध्यक्ष माधवी देशमुख, रंजना देशमुख, सचिव रुपाली वालझाडे, उपसचिव पौर्णिमा बर्वे, खजिनदार वृषाली गवळी यांच्यासह लोचना मॅडम, धनश्री गायधणी, निशिगंधा कापडणीस, नलिनी कड, करण सोनवणे, रामभाऊ कदम, डॉक्टर चौधरी, सीमा डावखर, योगिता गायकवाड आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गणेश वंदनेनं करण्यात आली. यावेळी आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच दंडे ज्वेलर्सतर्फे तीन चांदीचे बक्षिसे देण्यात आली, तर आयोजकांच्या वतीने दोन पैठणी बक्षिसे म्हणून देण्यात आली. अखंड ज्योती महिला फाउंडेशनचे अध्यक्ष ज्योती जॉर्ज गवळी, सचिव रुपाली वालझाडे, उपसचिव पौर्णिमा बर्वे, खजिनदार वृषाली गवळी यांनी कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं होतं. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
मॅडम, आजचा जो कार्यक्रम होता, आज आपण तिथे VIP guest होते, काय?
नमस्कार, मी नलिनी मधुकर कड, नाशिक सायकलिस्ट, योग शिक्षक, त्याचबरोबर ट्रेकर. आज मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले, त्याबद्दल मी गवळी मॅडम आणि रुपाली मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि हा जो कार्यक्रम आहे, अखंड ज्योती महिला फाउंडेशन, खूप सुंदर असा कार्यक्रम नाशिकरोड येथील कदम लॉन्स येथे ठेवलेला होता आणि 100च्या पेक्षाही जास्त महिला इथे आज या कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि औचित आहे, नवदुर्गाचा पुरस्कार आहे तो यांनी दिलेला आहे आणि समाजातील वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या महिला कार्यक्रम वेगवेगळे कार्य करतात त्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर असा विस्तृत असा कार्यक्रम यांनी ठेवलेला आहे. त्याबद्दल यांचे खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
बघूयात पुढचा लकी कोण आहे. लक्ष्मी खरोटे. लक्ष्मी खरोटे आहे तिथे?
झाडे, अखंड ज्योती फाउंडेशनची सचिव. आज आम्ही इथे कदम लॉन्स येथे अखंड नऊ दुर्गा पुरस्कार ठेवलेला होता नवरात्रीनिमित्त. या पुरस्कारासाठी आम्ही अगदी सामान्य घरातल्या महिला निवडल्या होत्या, ज्या धुणं भांडी फरशी करतात अशा 10 महिलांना, डॉक्टर, शिक्षक अशा अनेक महिलांमधून आम्ही हा पुरस्कार निवडला. आणि संस्थापक अनेक नाशिकमध्ये जेवढे संस्थापक आहेत त्यांचाही आम्ही सत्कार आणि सोहळा केला. आज हा आमचा पहिलाच प्रोग्राम होता आणि खूप छान पद्धतीने पार पडला. त्याबद्दल आम्ही सर्वच टीम गेल्या महिन्यापासून प्रयत्न करत होतो आणि आज त्याला यश आल्याचं आम्हाला वाटतं आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे जे हसू होतं ते आम्हाला खूप छान वाटतं आहे आणि अखंड ज्योती फाउंडेशन असेच कार्य करत राहतील, करतील आणि करत राहणार हे आम्हाला सांगता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी अखंड ज्योती महिला फाउंडेशनचे अध्यक्ष व संस्थापिका. आज आम्ही अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गा पुरस्काराचा सन्मान सोहळा ठेवला होता. या सन्मान सोहळ्यामध्ये नुसत्याच म्हणजे कर्तृत्वान म्हणजे स्त्रियाच नव्हे, तर आपण म्हणजे सामान्यापासून तर ज्या स्त्रियांनी कर्तृत्वान करून आपल्याला घडवलं आहे, पुढे नेलं, अशा प्रत्येक स्त्रियांना आज आम्ही पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. हा फक्त नवदुर्गा पुरस्कार नव्हे, तर इथे स्त्री शक्तीचा सोहळा होता, गौरव होता आणि ह्या स्त्री शक्तीच्या गौरवाला आम्ही सन्मानित करून हा पुरस्कार इथे आयोजित केला होता. आणि ह्या पुरस्कारासाठी अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या ज्या टीम अधिकारी आहे त्यांचे पण मी मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी हा प्रोग्राम करायला त्यांचे पूर्णपणे बळ दाखवले इथे आणि त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अति उत्तम पार पडला. तसेच आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवले होते, पैठण्या ठेवलेल्या आहेत दोन आणि त्याशिवाय आम्ही 11,000चे पुरस्कार ठेवले होते SBV beauty salon अकॅडमीतर्फे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा स्त्रियांनी भरभरून आनंद लुटला आणि हा असा आमचा नवदुर्गा सोहळा पुरस्कार अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या वतीने पार पडला. धन्यवाद.
सोहळा आहे नवदुर्गा पुरस्काराचा. अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा ज्योती गवळी मॅडम, नंतर रुपाली वालझाडे, नंतर पूनम बर्वे यांनी हा सोहळा इतका अतिशय सुंदरपणे पुरस्कृत केला की आज ज्या समाजातील महिला आहेत, ज्या फक्त घरातून निघून बाहेर समाजासाठी काहीतरी करणं लागतात, त्यांना अजून पुढे त्यांना उमेद यावी, नवीन नवीन त्यांना अजून काम करण्याची संधी मिळावी, त्यांना अजून जोर जोमाने त्या पुढे हे करा, त्यासाठी आज हा जो सोहळा त्यांनी आयोजित केला, ज्याच्यात त्यांनी लकी ड्रॉ ठेवला, त्याच्यात त्यांनी पुरस्कार ठेवले, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम आणि सर्व गुण दाखवायची त्यांनी संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आणि मला इथे ॲडव्होकेट दीप्ती गवळी माझं नाव, मला इथे त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून इथे बोलवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांना पुढच्या वाटचालीत मी त्यांच्याबरोबर सदैव आहे आणि त्यांना खूप खूप पुढच्या वाटचालीत शुभेच्छा.
आणि उपस्थित बंधू भगिनी, मला असं वाटतं की हे वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल, पुरस्कार प्रेरणा देतात. आणि खरंच पुरस्कार प्रेरणा देतात आणि पुढे अजून काहीतरी चांगलं करण्यासाठी आपण नेहमीच पुढे जात असतो. तर मला असं वाटतं आज सगळ्यांना इथे जे काही पुरस्कार मिळणार आहेत ते नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. आणि मी इथे अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत ज्योती गवळी मॅडम, त्याचबरोबर सचिव रुपाली वालथडे मॅडम यांचं खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी एक स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. कारण महिला म्हटल्यानंतर चूल आणि मूल एवढंच काही त्यांनी करावं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन हे कार्य त्या करता आहेत, तर खरंच मनपूर्वक अभिनंदन. आणि विंदा करंदीकर यांच्या दोन ओळी, मला माहिती उशीर होतोय पण तरी सुद्धा त्यांचं जे कार्य आहे त्याच्यासाठी फक्त दोन ओळी. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अतिशय सुंदर पद्धतीने ते आयुष्याला उत्तर देत आहेत. आणि मला असं वाटतं भगिनींनो की टाळ्या वाजवण्यामध्ये एवढी कंजूशी बरी नव्हे, भरपूर टाळ्या सगळ्यांसाठी वाजवा. धन्यवाद. आणि उपस्थित बंधू भगिनी, मला असं वाटतं की हे वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल, पुरस्कार प्रेरणा देतात. आणि खरंच पुरस्कार प्रेरणा देतात आणि पुढे अजून काहीतरी चांगलं करण्यासाठी आपण नेहमीच पुढे जात असतो. तर मला असं वाटतं आज सगळ्यांना इथे जे काही पुरस्कार मिळणार आहेत ते नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. आणि मी इथे अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या ज्या अध्यक्ष आहेत ज्योती गवळी मॅडम, त्याचबरोबर सचिव रुपाली वालथडे मॅडम यांचं खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी एक स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. कारण महिला म्हटल्यानंतर चूल आणि मूल एवढंच काही त्यांनी करावं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन हे कार्य त्या करता आहेत, तर खरंच मनपूर्वक अभिनंदन. आणि विंदा करंदीकर यांच्या दोन ओळी, मला माहिती उशीर होतोय पण तरी सुद्धा त्यांचं जे कार्य आहे त्याच्यासाठी फक्त दोन ओळी. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अतिशय सुंदर पद्धतीने ते आयुष्याला उत्तर देत आहेत. आणि मला असं वाटतं भगिनींनो की टाळ्या वाजवण्यामध्ये एवढी कंजूशी बरी नव्हे, भरपूर टाळ्या सगळ्यांसाठी वाजवा. धन्यवाद.